उपस्थित असलेले सर्व वंजारी समाज व ओबीसी बांधव, मला येण्यासाठी थोडा वेळ लागला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जे सरकार आलं, ते सरकार येण्याच्या मागे कारणीभूत जर कोण असेल तर या ठिकाणचा महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला माहित नाही, ते म्हणत होते चाळीस पन्नास साठ येतील आमच्या जागा एकशे, पण त्यांना ज्यावेळेस कळालं निकाला लागल्यानंतर एक दोनशे चाळीस आले. त्या मागची जर ताकद कुणाची असेल तर त्या तुतारीला मुतारीत घालण्यासाठी या ओबीसी ज्या वेळेस हे सरकार आलं आणि सत्ता आली महायुतीची आणि आता या दोन बहीण भावाला मंत्रिपद मिळालं, त्या दिवसापासून यांच्या पोटामध्ये खवळायला चालू झालं. आणि ज्या दिवशी गुलाल लागला आणि त्या दुसऱ्या दिवशी सरड्यानं जसा रंग बदलावा तसा सुरेश धसनं या ठिकाणी रंग बदलला. त्या भाडकावनं त्या दिवशी त्या दिवशी आणि त्याच दिवशी गुलाल अंगावर असताना त्यांना पंकजाताई आपले स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, आपलं दैवत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या मुलीला पंकुताई म्हणून म्हणून त्यांनी हिनवलं. आणि पुन्हा काय सांगितलं त्यांना बोलताना की पंकुताई तुला पंकुताई ह्याच्यासाठी म्हणतो की गोपीनाथ मुंडे साहेब तुला पंकुताई म्हणत होते. मग तू पंकजाताईला जर पंकुताई म्हणतोस, तुझ्या तोंडातून जर ताई म्हणतोस तर लक्षात ठेव, तुझ्या तोंडातून जर तुझं पंकजाताईचं नाव जर ताई म्हणून येत असेल तर ताईचा बाप मुंडे होता तर तुझाही बाप गोपीनाथ मुंडे. बाप तो बाप होता है. तुला राजकारणामध्ये तुला राजकारणामध्ये एकदा गोपीनाथ मुंडे साहेबांनी निवडून आणलं आणि दुसऱ्यांदा काल परवा विधान परिषदेवर तुला या ठिकाणी आमच्या नेत्या पंकजाताई निवड त्यांनी निवडून आणलं. विधान परिषदेवर निवडून आणताना अयोध्याताई केंद्रे असतील, अशोक काका केंद्रे असतील, आम्ही पंचायत मेंबर असो, नगरपालिकेचे नगरसेवक संतोष भाऊ असतील आणि जिल्हा परिषद सदस्य, या सगळ्यांनी मिळून आणि देशमुखाच्या तावडीतले माणसं घेऊन या ठिकाणी पंकजाताईने विधान परिषदेवर त्या धसाला निवडून आणण्याचं काम केलं. आणि ह्या धसकटानं आपल्या पंकजाताईच्या विरोधामध्ये गळ ओतण्याचं काम केलं. दुर्दैवानं या ठिकाणी देशमुखाची हत्या झाली. ज्या कुणी देशमुखाची ज्यांनी कुणी हत्या केली त्या मारेकऱ्याला या ठिकाणी शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे. एकच देशमुख म्हणून नाही, या जगामध्ये कोणत्याही जातीवर, कोणत्याही धर्मावर, कोणत्याही कार्यकर्त्यावर जर कुणी अशी जर हत्या करत असेल, खून करत असेल तर त्याला या देशामध्ये शंभर टक्के फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मग तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, मग आम्हाला त्याबद्दल देणं घेणं नाही. पण देशमुखाला न्याय मिळावा ही बाजू बाजूला टाकू सावरून जर तुम्ही या ठिकाणी जर राजकारण करत असाल तर हे चुकीचं आहे. परभणीला झालेलं भाषण धसानी परभणीत काय म्हणलं? धस काय म्हणले? दादा तेरा वादा क्या हुआ रे तेरा वादा. कसं दादा क्या हुआ रे? अरे धस, तुला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून काय तू ढुंगण हालू लागला? माळेगावच्या बकऱ्याची मंत्रीपदात जेवढे तुला पैसे मिळतील तेवढे एवढे माझे आमचे सगळे बांधव तुझ्यावर उधळतील. फक्त माळेगावची यात्रा गेली आहे, माळेगावची यात्रा यात्रा गेली आहे, किनगावची उरसाची यात्रा आहे.
उरूस आला आपला उरूस.
अजून बी मी तुमच्या मीडियातून सांगतो धसाला, तुला जेवढा मंत्रिमंडळात पैसा मिळतोय तेवढा या उरसामध्ये किनगावचे बांधव तुझ्या कमरेवर पैसा टाकला. तुला बोलायची अक्कल नाही. मंत्रीपद आम्ही पाच पाच वेळेस निवडून आलो, आम्ही सिनियर नेते आहोत, म्हणजे कशासाठी बोलायचं? साळुंके सिनियर नेता आहे, कशासाठी बोलायचं? फक्त यांना मंत्रीपद पाहिजे. पाच पाच वेळेस आम्ही निवडून आलो. अरे अरे ते मुच काप्या काय म्हणते मुच काप्या काय म्हणते? असं नाही तसं नाही, का हे असं झालं तर तसं केलं. तू काय केलास रे? तू काय केलास? लोकांच्या घरी लेकरं उलाले, तुला देखोरा झाले. तुझ्या घरीला एखादी डोंगऱ्या पाठवा लागल, मुंड्या पाठवा लागल, तर तुझ्या घरात पाळणा हलणार नाही तर पाळणा हलणार आहे. अरे रंडूया, तुला काय माहित आहे मुंडे घरानं? अरे तुझ्या तुझ्या आजीला विचार, तुझ्या आजीला विचार गोपीनाथ मुंडे काय? गोपीनाथ मुंडे गोपीनाथ मुंड्यापाशी झुकला म्हणून तुम्ही तिथं बीड मध्ये टिकला. ही जाण तुम्ही ठेवा. वंजारी समाज आता तालुका बसणार नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, या ठिकाणी तुम्हाला का का रे त्याचा आता आता बाका बाजा वाजा त्याचं सगळं पुतीपळ ती दामिनी काय आली आहे, रिचार्ज आहे, रिचार्ज मोबाईल मध्ये रिचार्ज केलं की महिनाभर चालतंय. ती रिचार्ज दामिनी आहे. अशा फालतू लोकांच्या नादाला न लागता आपण सर्वजण ओबीसी बांधव एक होत, एक राहूत. नेक रहेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. अशा प्रकारे आपण सर्वजण एक राहूत. आणि या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून मी देवेंद्र भाऊ फडणवीसला विनंती करतो की आपण त्या धसाच्या ढुंगणावर लात मारून त्याला पक्षातून हाकलून काढा.
काल तुम्हाला अवघड होणार आहे. ओबीसी समाजामुळे तुम्ही स्वप्नात सध्या कधी दोनशे चाळीस जागा बघितलं नव्हतं, ते दोनशे चाळीस जागा तुम्हाला या ठिकाणी आणून देण्याचं काम आम्ही सर्व ओबीसी बांधवांना घेतलेलं होतं. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जास्त न बोलता आमच्या सौभाग्यवती अयोध्याताई केंद्रे महिलांची मर्यादा सांभाळून आपल्याला वागावं लागतंय, नाहीतर आज आणखीन त्यांचं काय राहिले ती चिंता काढून टाकले असते. पण जे झालं त्याच्यापेक्षा आता ही आपण एका हक्क्यावर मीडियाच्या ह्याच्यावर आपण आलो. आपण फक्त मीडियाच्या एवढ्या व्हॉट्सअपच्या ह्याच्यावर एवढे जर गोळ्या झालो त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना नतमस्तक करतो. आणि असाच सर्वजण एक राहा, पाऊल पुढे चला, आम्ही दहा पाऊल उड्या मारायला तयार आहोत. परत या, परत या, परत या, परत या. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा. भगवान बाबा की, भगवान बाबा की. Monday to Sunday, Monday to Sunday. Jai Bhavani, Har Har. Jai Shriram.